आपल्या पृथ्वीवरचा 71% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे, जो एकूण 1.386 अब्ज घन किलोमीटर आहे. पृथ्वीवरील एकूण पाण्यापैकी 97.5% खारे पाणी असून मात्र 2.5% गोडे पाणी म्हणजे पिण्यायोग्य पाणी आहे. पृथ्वीवर एकूण 5 mahasagar आहेत, ज्याच्या सीमा एकमेकांशी जोडलेल्या आहेत. अटलांटिक mahasagar, प्रशांत mahasagar, आर्क्टिक mahasagar, हिंद mahasagar आणि अंटार्क्टिक mahasagar. हे प्रत्येक mahasagar अनेक समुद्र, उपसमुद्र, आखात इत्यादीमध्ये विभागले आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण प्रशांत mahasagar म्हणजेच पॅसिफिक mahasagar आणि हिंद mahasagar यांच्यातील एक विशेष बाब जाणून घेणार आहोत. प्रशांत mahasagar हा पृथ्वीवरील सर्वात मोठा mahasagar आहे, तर हिंदी mahasagar हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा mahasagar आहे. प्रशांत महासागराच्या उत्तरेला आर्क्टिक mahasagar, दक्षिणेला अंटार्क्टिक mahasagar, पश्चिमेला आशिया आणि ऑस्ट्रेलिया खंड, तर पूर्वेला अमेरिका खंड आहे. ह्या महासागराने पृथ्वीचा एकूण 32% भाग व्यापलेला आहे. तर हिंदी महासागराच्या उत्तरेला भारतीय उपखंड, पश्चिमेला पूर्व आफ्रिका, पूर्वेला ऑस्ट्रेलिया आणि दक्षिणेला अंटार्क्टिक mahasagar आहे. प्रशांत mahasagar आणि हिंद mahasagar अलास्काच्या खाडीत एकत्र येतात, मात्र ह्या दोन्ही महासागरातील पाणी एकमेकात कधीच मिसळत नाही. एवढंच नाही तर ह्या दोन्ही महासागरातील पाण्याचा रंग वेगवेगळा असतो, जणू दोन्ही महासागरांच्या सीमांचे दर्शन होत आहे. आता आपण जाणून घेऊया की ह्या दोन्ही महासागरातील पाण्याचे रंग वेगवेगळा का असतो आणि हे पाणी एकमेकात का मिसळत नाही. ह्या दोन्ही महासागराच्या पाण्यातील क्षाराचे प्रमाण हे पाणी एकमेकात न मिसळण्याचे मुख्य कारण आहे. त्याचबरोबर ह्या दोन्ही महासागरातील क्षारांचे प्रमाण, पाण्याची घनता, तापमान हे वेगवेगळे असतात. अलास्कामधील ग्लेशियरचा बर्फ वितळून हिमनदीवाटे पाणी प्रशांत महासागराला येऊन मिळते. या पाण्याबरोबर महासागरात मोठ्या प्रमाणात गाळ देखील येतो. महासागराचा प्रवाह ह्या गाळाला किनाऱ्यापासून लांब घेऊन जातो, त्यामुळे ह्या पाण्याचा रंग इतर महासागरांच्या तुलनेत काही प्रमाणात वेगळा असतो. प्रशांत महासागरातील ग्लेशियरचा गाळ, पाण्यातील क्षार, पाण्याची घनता आणि पाण्याचे तापमान ह्या गोष्टीमुळे प्रशांत महासागरातील पाणी हिंद महासागरात मिसळत नाही आणि पाण्याच्या रंगामुळे ते ठळकपणे दिसूनही येते. प्रशांत mahasagar आणि हिंद mahasagar बाबतची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.